मंगेश साबळे हा माणूस रावसाहेब दानवेंनी उभा करेली. राम राम शेतकरी भावांनो, बहिणींनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना, गावठी नाना, gavthi shankar nana या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावांनो बहिणींनो, नेहमीसारखं निवडणुकींची चालू आहे रणधुमाळी आणि या रणधुमाळीत भले भले बोच्यावर पडणार आहेत, शब्द आहे आपला, भले भले बोच्यावर पडणार आहे. ज्यांना असं वाटतं का मी फिक्स निवडून येणार, ज्यांच्या डांगीला लईच माजमाई नाही का बाबा मी आलो म्हणजे मी जनतेसोबत कसं वागू, जनता मला मतदान करणार असं म्हणणारे जे जे भंगार अवलादीचे लोक आहेत का, त्यांचा त्यांचा सगळ्यांचा माज ह्या 2024च्या निवडणुकीत जिरणार आहे. पहा गंमत तुम्ही, म्हणजे ते कोणत्या एका पक्षाचे नाही, ते सगळ्या पक्षाचे. ज्यांना असं वाटतं ना का आम्ही म्हणजे कोण, खासदार आम्हीच होणार, आमदार आम्हीच होणार, जिल्हा परिषद सदस्य आम्हीच होणार, नगरसेवकसुद्धा आम्हीच होणार, ग्रामपंचायत सदस्य आम्हीच होणार, मग आम्ही काय फक्त उपटायलाच आहे का तुमच्या मागं? गवत बरोबर आहे का चूक आहे भावांनो? आपणच यांना मतदान करायचं, आपणच यांना आपल्या बोकंडी बसून घ्यायचं. आणि ज्या वेळेस आपण, आता तुम्हाला एक किस्सा सांगतो मी काल परवाचा. तर आमच्याकडं एका खासदाराची गाडी आली, माजी खासदार, आजी खासदार, म्हणजे खासदारकीला उभा राहिलेल्या माणसाची गाडी आली प्रचार करायसाठी. प्रचार करायला आल्यानंतर ती आले तर मला म्हणे कुठे आहे दादा? दादा म्हणजे कोण? माझे वडील. मला म्हणे कुठे आहे दादा? म्हणलं झोपलेले आहे राव. ते म्हणे उठवा ना. म्हणलं नाही हो, काय उठवायचं? ते म्हणे उठवा ना, साहेब आलेत. मी म्हणलं अहो मी आणि माझा बाप ज्यावेळेस एक काम घेऊन तुमच्या दारात आलो होतो का, त्यावेळेस तुमच्या नोकरांना असंच सांगितलं होतं आम्हाला का साहेब झोपलेले आहेत आणि ते उठवू शकत नाहीत. मग जर आम्ही आमचं काम घेऊन तुमच्याकडे आलो त्यावेळेस जर तुम्ही झोपलेले होते, तर आता तुमचं काम घेऊन तुम्ही आमच्याकडे आले ना, तर आता आमचा बी बाप झोपलेला आहे आता, ध्यानात घ्या. आणि मी जे केलं हे बरोबर केलं का चूक केलं भावांनो? बरोबर आहे का नाही? आपलं काम असलं का म्हणजे निवडणुकाच्या वेळेस हे हरामखोर लोक आपल्या पोरांचे ढुंगणं धुतेत, पण ज्या वेळेस आपण काम घेऊन जातो त्यावेळेस आपल्याला हे ढोंगाडावर लात मारीत येत. मग अशा लोकांना जवळ करण्यापेक्षा नोटाचं बटन दाबल्यानं काय मागे?
बरोबर आहे की नाही? नोटाचे बटणं दाबा, सरळ सरळ सांगतो मी तुम्हाला, नोटाचे बटणं दाबा. हवा लायकी नसलेल्या माणसाला मतदान करण्यापेक्षा नोटाचं बटन दाबा. आणि लायकी असलेले कोण आहेत तर जे जे लोक शेतकऱ्यांसाठी लढले, उदाहरणार्थ मंगेश साबळे. आता तुम्ही म्हणता का तुम्ही रतीब लावला आम्हाला मंगेश साबळेंचा. हवा चांगल्या माणसाबद्दल जेवढं बोललं ना तेवढं कमी राहतं. किती बोला तुम्ही त्या माणसाबद्दल तेवढं कमीच आहे, कारण त्या माणसाचे कामच तेवढे आहेत. आता मी दोन तीनच त्यांच्या गोष्टी सांगतो. त्यांच्या गावातली, मी त्यांच्याबरोबर समक्ष बोललेलो माणूस आहे बरं का, माझ्याकडे कॉल रेकॉर्डिंग आहे आणि ती कॉल रेकॉर्डिंग मी यूट्यूबला अपलोडसुद्धा केलेली. तुम्ही मागं एकदा त्याच्यावर चेक करून पहा, तुम्ही व्हिडिओ पाहतो मी त्यांच्याबरोबर बोललो आहे का नाही बोललो आहे का मोकार गप्पा आणतो, हे तुम्ही चेक करून पहा. तर त्यांच्या याच्यावरती मी त्यांच्याबरोबर त्यांच्या गावातल्या एका माणसाबरोबर बोललो फुलंब्रीच्या. तर मी त्यांना विचारलं, म्हणलं ते काय भानगडी हो आमच्या नगर जिल्ह्यात ते मंगेश साबळे लईच व्हायरल झाले हो, नेमकं खरी काय भानगडी, खरंच हा माणूस कामाचा आहे का नुसत्याचा अफवा आहे आमच्याकडं का मंगेश साबळेचं काम एक नंबर आहे, मंगेश साबळेचं काम असं आहे तसं आहे. तर त्या माणसाने मला सांगितलं, मला म्हणे नाना भाऊ खरंच मंगेश साबळे एक नंबर माणूस, म्हणजे कोणत्याही राजकीय माणसाचा पाठिंबा न घेता हा माणूस सरपंच झाला, बरोबर आहे की नाही? मग आणि सरपंच झाल्यानंतर आता आबा महाराष्ट्रात कैक जिल्हे आहेत, कैक तालुके आहेत आणि कैक गावं आहेत, कैक लई. तुम्ही सांगा मला, असे बोटावर मोजणे इतकेच गावं आहेत का त्या गावाचा सरपंच हा अख्ख्या महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे, बरोबर आहे की नाही? आता उदाहरणार्थ समजा ते पेरे पाटील, ते पोपटराव पाटील, हे जी लोक आहेत हे सरपंच ह्या पदावरती बसल्यामुळं त्या पदाला डिमांड आलेला आहे. तसा प्रत्येक गावात सरपंच आहे, काहीच कामाचं नाही, काहीच नाही. दुसरी शिकेल सरपंच, शाळ्या चारायला गेलेला सरपंच. आपण म्हणलं ना त्याला, साहेब सरपंच साहेब एक एवढी सही करा बरं, ते लोक म्हणतो, आपण म्हणलं सही, तो म्हणतो लावा शाही. आपण जर त्याला म्हणलं ना, ओ सरपंच साहेब आपल्याला तेवढा एक ग्रामपंचायतच्या जागेचा उताराला घेतला आम्ही, त्याच्यावर तुमची सही लागत होती, तो म्हणतो या मग मी अमक्या अमक्या वावरात जनावर चालू राहिलो.
ही सरपंच पदाची लायकी बदलायचं काम मंगेश साबळेंनी केलं. बरोबर आहे की नाही? मंगेश साबळेंनी सरपंच पद हे लय मोठ्या पदावर नेऊन ठेवलं. अशी बोटावर मोजणे इतकी माणसं आहेत का ते सरपंच होऊन खासदार झालेले माणसं आहेत. त्यांची सुरुवात. आता बरेचसे लोक आहेत आपले, त्यांच्या विरोधात उभा राहणारा बी, आमच्या भागातले बी, याच्यातले बरेचसे लोक असे आहेत खासदार का जे सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलेले आहेत. त्यांचा स्वतःच्या कर्तृत्वावर ते काय आमदार खासदार झालेले नाहीत, ते फक्त याच्यामुळंच झाले. मग जो माणूस शून्यातून वर आला त्या माणसाला मतदान करणार का ह्या अशा भुरट्यांना मतदान करणार? तुम्ही विचार करा. बाकी जे आहे सत्य ते तर स्वीकारलं पाहिजे की नाही? आणि सत्य काय आहे तर मंगेश साबळे हा शेतकऱ्यासाठी लढणारा माणूस. शेतकऱ्याच्या विहिरीला अडचणी यायला लागल्या, मंजूर करायला ते अधिकारी भामटे अधिकारी, भाडखाऊ अधिकारी पैसे मागायला लागले. पैसे त्यांनी मागितल्यानंतर 2 लाख रुपये उधारणारा हाच व्हायरल सरपंच होता. शेतकऱ्याच्या वावरातली लाईट कट केली म्हणून डीपीवर चढून आंदोलन करणारा हाच सरपंच होता. बरोबर आहे की नाही? मग अशा माणसाला आपण मतदान करायचं का ज्यांचा फक्त निवडणुकीपुरताच जनतेबरोबर संपर्क येतो आणि निवडणूक झाल्यानंतर आपल्याला कोलून देते? मग अशा माणसाला मतदान करायचं का खऱ्या माणसाला मतदान करायचं हे तुम्ही ठरवा. मी तर ठरवले. आमच्या भागात नगर जिल्ह्यात, मी शिर्डी मतदारसंघात येतो, आमच्या भागात मला पाहिजे असा जो माणूस आहे मी त्यालाच मतदान करणार. अजून तरी मला काय तसा माणूस दिसत नाही. आणि ज्यावेळेस मला असं वाटन का बुवा हे लायकीचे नाही, मी नोटाचं बटन दाबणार, पण यांना भामट्यांना मतदान करणार नाही. का करू आणि का करायचं? मी त्या दिवशी एक व्हिडिओ बनवला ना, भाजपला मतदान का करायचं, बरोबर आहे की नाही? अहो, आपल्याला स्वातंत्र्य मिळून 70-80 वर्ष झाले, आपल्याला अजून खासदार निवडायला, आमदार निवडायला, मतदान करायला पैसे घ्यावा लागत आहेत. बरोबर आहे की नाही? किती लोक आहे असे का ते पैसे घेऊन मतदान करतात.
तर इथून पुढं पैसे घेऊन नाही, नोटा घेऊन नाही, नोटा दाबून मतदान करा. बरोबर आहे की नाही? अहो, जो माणूस मंगेश साबळेसारखा माणूस जर तुमच्या मतदारसंघात उभा आहे ना, त्याला मतदान करा. एवढीच एक चान्स द्या त्याला. जर तो आपल्या कसोटीवरती पूर्ण उतरला नाही ना, कोलून द्या, पुढच्या टायमाला मतदान करू नका त्याला. हा माणूस म्हणजे मंगेश साबळेच नाही, ज्याच्यावरती तुम्ही विश्वास ठेवून जो शेतकऱ्यासाठी लढतो तो, जो राजकारणातून आहे ते भामटे लोक आहेत, ते तुमच्यासाठी काहीच करू शकत नाही, ते त्यांचा विषय कट करा तुम्ही. पण जो शेतकऱ्यासाठी लढू नये त्या माणसाला तुम्ही एक संधी द्यायला काहीच हरकत नाही. बर, असं फक्त म्हणायचं असतं का 12 बलुतेदार 18 पगड हे आमच्या सोबत आहे, असं फक्त म्हणायचं असतं. आणि ज्यावेळेस हेच 12 बलुतेदार 18 पगड जाती बहुजन समाज हा ज्यावेळेस काहीतरी मागायसाठी तुमच्याकडे येतो ना, त्यावेळेस तुम्ही त्याला कुलून देता. बरोबर आहे की नाही? 58 मोर्चे काढणारा मराठा समाज, त्याला आरक्षणाचं गाजर दिलं, जरांगे पाटलांनी एवढं मोठं आंदोलन केलं, त्यांना वाशीत काशी करून सरकारनं फसवलं. मग अशा लोकांना म्हणजे पहा बरं का आता तुम्ही, मी स्पष्ट बोलतो, मंगेश साबळे मराठा आंदोलनात ठामपणे उभा होता, बरोबर आहे ना? त्याच्या विरोधातला माणूस जो आरक्षण मराठ्यांना भेटू नये म्हणून काड्या करीत होता. मग आपण ठरवा मतदान कोणाला करायचं. मी जर जालना जिल्ह्यात राहायला असतो तर मी माझं मत हे मंगेश साबळेंनाच दिलं असतं, 101% दिलं असतं. अजून पण माझे त्या भागात जेवढे पाहुणे रावळे ना, सगळ्याला फोन करून सांगतो मी का मतदान त्यांनाच द्या. तुमचा जर तुम्हाला उत्कर्ष करून घ्यायचा असला तर मतदान त्यांना द्या, तुम्हाला जर तुमचं वाटोळं करून घ्यायचं असलं तर मग मतदान कोणाला द्या. बरोबर आहे का? अशा लोकांपासून लांब राहा, तुमचा फायदा करून घ्या. अहो, दंगली करून, दंगली भडकवून समाज कधीच सुधरत नसतो. तर समाजासाठी जे लोक रस्त्यावर उतरत आहेत त्या लोकांमुळं काहीतरी समाज जिवंत आहे हे दिसत असतं, बरोबर आहे की नाही? आता जर समजा मंगेश साबळेंनी जर स्वतःचा विचार केला असता का बुवा मी का आंदोलन करू, मी का 2 लाख रुपये उधळू, कारण इथं बैलाची किंमत 40,000 आहे आणि तुमच्या मताची किंमत 200 रुपये. गाढव एक इकडं 40-50 हजाराला आणि तुमचं मतदान 200 रुपयाला आहे, बरोबर आहे की नाही? पैसे घेऊन मटणाच्या 2 फोडी खाऊन, अहो आमच्या भागात माग एकदा निवडणूक होती, कायची होती काय, त्या निवडणुकीच्या टायमाला त्या माणसांनी त्यांच्या अख्ख्या भागातले बोकडे संपले. अक्षरशः त्यांनी कुत्रे कापले असतील तरी लोकांनी खाल्ले हो, कुत्र्याचे मटणं खाल्ले लोकांनी. आणि त्यांनाच ना हे अरे गांडीत घालतो नी आता काय कामाची अशी भुरटी आवलदी, बरोबर आहे की नाही? तेव्हा भावांनो बहिणींनो विचार करा पक्का, मंगेश साबळेंच्या चिन्हावर मारा शिक्का, कारण त्यांच्याशिवाय पर्याय नाही. किती दिवस तुम्ही राजकारण्यांच्या सतरांच्या उचलणार आहे? जाऊन द्या ना एकदा आपल्या सर्वसामान्य घरातला माणूस तिथं, बरोबर आहे की नाही? मग सर्वसामान्याला तरी कधी चान्स भेटायचा आहे? भेटू द्या ना, आपले माणसं मोठे होऊन द्या ना. किती दिवस खेकडा वृत्ती धरणार आहे तुम्ही? हां. आणि अफवा काय चालवल्या माहिती आहे का विरोधकांनी? अफवा अशा चालवल्या आता का मंगेश साबळे हा माणूस रावसाहेब दानवेंनी उभा करेली. रावसाहेब दानवेंचं काय आऊत खोळंबलं? कोणी म्हणतं मंगेश साबळे कल्याण काळेने उभा करेली. अरे ज्या वेळेस तुम्हाला आमची प्रगती देखवत नाही ना, त्यावेळेस तुम्ही आमच्याबद्दल ह्याच अफवा उठवणार, तुमच्या लायक्याच ते आहे. तर भावांनो बहिणींनो, आपल्याला कल्याण काळे नको, आपल्याला रावसाहेब दानवे नको, आपल्याला फक्त शेतकऱ्यासाठी लढणारा मंगेश साबळे पाहिजे. आणि आपण सगळे आता जे जे माझं आता असं प्रामाणिक मत आहे का जे जे जालना जिल्ह्याच्या बाहेरचे लोक आहेत त्या त्या सगळ्यांनी त्यांचे जर कोणी पाहुणे असले, मित्र असले, कोणी असलं तर त्यांना त्या भागातल्या लोकांना संपर्क करून त्यांना मंगेश साबळेंना मतदान करायसाठी प्रवृत्त करा. परावृत्त नका करू, प्रवृत्त करा, बरोबर आहे की नाही? तेव्हा आणि तर आणि तरच हे शक्य आहे. <clears throat> कारण डुकरांना उंटाचा मुका नाही घ्यायचा. माझ्या त्याच्यात डुक्कर कोणी हे तुम्ही ठरवा, कमेंट करून सांगा मला.
मी एवढं मात्र फिक्स सांगतो का मराठा समाज, शेतकरी हा वाघ आहे आणि मग डुकरांना उंटाचा मुका नाही घ्यायचा. करा कमेंट. आजचा व्हिडिओ जर आवडला लाईक करा, कमेंट करा, नवीन असली चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही सबस्क्राईब केल्यावर मला थोडा हुरूप येतो, मी अजून कडक व्हिडिओ बनवतो, बरोबर आहे की नाही? सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.